श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री धनकवाडीचा योगी श्री शंकर बाबा माझा गिरनारी यांच्याबद्दल कथा ऐकणार आहोत. चला सुरुवात करूया. दत्त लहान असतानाची गोष्ट आहे. एकदा महाराज गणेश पंतांना म्हणाले, मी तुझा दत्ताला थोडे दिवस गावाला घेऊन जातो, तुझं काय म्हणणं आहे? माझं म्हणणं काय असणार महाराज, दत्ता तुमचाच आहे, तुम्ही त्याचा हात धरता हातात, त्यात मला कसली चिंता, उलट मी ते आमचं भाग्यच समजतो. नंतर नगरमधील आपल्या शिष्यांना घेऊन महाराज गिरनारला निघाले. बरोबर दत्ताही होता. ते सर्वजण गिरनारच्या पायथ्याला आले आणि तेथे भवनाथ महादेवांच्या मंदिरात मुक्काम करून दुसऱ्या दिवशी त्यांनी पर्वत चढायला सुरुवात केली. अष्टावक्र महाराज एकदम सरळ उभे राहिले. त्यांच्या अंगात जणू शक्तिसंचार झाला. दत्ताला खांद्यावर घेऊन ते झपाझप वर निघाले. शिखरावर जायचं म्हणजे 10,000 पायऱ्या चढायच्या. सामान्य माणसाला निदान 7-8 तरी तास लागतात तिथे पोहोचायला, पण महाराज केवळ अर्धा एक तास तिथे पोहोचले. गुरुपादुकांना दंडवत घालून तिथे थोडा वेळ ध्यानस्थ बसले. दत्ताला त्यांनी तिथंच बसवलं आणि ते पादुकांच्या डाव्या बाजूनं दरीत उतरले. स्वामी भक्तांनो, समोर एक टेकडीसारखी मोठी शिळा होती. महाराजांनी मोठ्यानं अल्लख निरंजन म्हटलं तेव्हा शिळा सरकली. महाराज आत गेले आणि थोड्या वेळानं परत बाहेर आले. शिळा पर्वतच झाली. दुसऱ्या दिवशी महाराजांनी स्वतः विस्तव पेटवला. पिठाचं मोठमोठे गोळे करून ते रोटीसारखे खमंग भाजले. दुसरीकडे भजी तळली गेली. स्वामी भक्तांनो, श्री दत्तप्रभूंना नैवेद्य दाखवण्यात आला. मग महाराजांनी शंख फुकून सर्वांना भोजनाचं निमंत्रण दिलं. पधारिये महात्मा असं म्हटल्यावर अंतराळातून काही महात्मा आले. त्या दरीतल्या गुहेतून एक तेजस्वी सिद्ध पुरुष वायुमार्गाने शिखरावर आला. इतरही अनेक साधू आले. दुपारी 12 वाजल्यापासून मध्यरात्रीपर्यंत पंक्ती उठल्या होत्या. एकेका साधूने 70-70 गोळे खाल्ले. महाराज स्वतः आग्रह करून सर्वांना वाढीत होते. त्या मंडळींना एका भक्तांना विचारलं, तुमचा आहार एवढा कसा? तेव्हा एक महात्मा म्हणाले, आम्ही सर्वांच्या हाताचं भोजन स्वीकारित नाही, वायू भक्षण करून राहतो, पण क्वचित एखाद्या अवधूतानं आम्हाला निमंत्रण दिलं तर आम्ही तेथे येतो आणि असं अकंठ भोजन करतो.
सर्व मुनी महात्मे सिद्ध तृप्त झाले. महाराजांना आशीर्वाद देऊन स्वस्थानी परत गेले. ह्यावर सिद्ध होतं की महाराज अवधूत होते. श्री शंकर महाराज की जय. स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.